फुगवा नाही कशा करता पवार साहेबांशी माननीय शरद पवारांशी कसला दृश्वा फुगवा एका विषयामध्ये आम्ही आमच्या शिवसेनेच्या भावना व्यक्त केल्या महादेव शिंदे यांच्या नावानं ज्या व्यक्तीला पुरस्कार दिला जातो त्यांनी असं कोणतं महान कार्य केलं की ज्याला इतका शूर योद्धा महाजी शिंदेच्या नावानं पुरस्कार मिळावा हा पहिला प्रश्न त्यानंतर महाराष्ट्र सदन मध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बॅनर खाली हा कार्यक्रम घेतला गेला लोकांचा गैरसमज झाला की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाने हा पुरस्कार दिलेला आहे पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याची फसवणूक झाली हा कार्यक्रम साहित्य संमेलनाचा नव्हता तो खाजगी कार्यक्रम होता तो खास अशा अनेक आमच्याकडे खाजगी संस्था पुरस्कार देत असतात पण साहित्य संमेलनाचा बॅनर खाली तो कार्यक्रम झाला महाराष्ट्र साहित्य परिषदेची परवानगी न घेता साहित्य परिषदेची परवानगी न घेता तो अत्यंत संमेलनाचं नाव वापरून गैरवापर करून तो, तो पुरस्कार दिला गेला तिथे आमचा आक्षेप असे पुरस्कार खूप मिळतात हो असे पुरस्कार खूप मिळतात पण पवार साहेबांसारख्या माणसा व्यक्तीला सुद्धा नेतन अंधारात ठेवलं गेलं साहित्य संमेलनाचा कार्यक्रम त्याच्या आमच्या देशामध्ये आज तुम्ही शेअर काय झालं अजिबात नाराजी बघा ना नाराजी व्यक्त करणं ही लोकशाही आहे दोन स्वतंत्र विचारधारा आहे आमची एखाद्या व्यक्तीविषयीच मत हे टोकाच आहे शरद पवार पक्ष फोडणाऱ्या लोकांविषयी आमचं तेच मत आहे आमचं तेच मत आहे माननीय शरद पवार यांचा पक्ष आणि शिवसेनेचा पक्ष शिवसेना हा पक्ष हा अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी फोडला आहे आणि त्यांना त्यांनी ह्या सगळ्या लोकांना हाताशी धरले आमच्या भावना टोकाच्या आहेत ना तीव्र भावना आहेत आमच्या तुम्ही त्यानंतर चर्चा केली किंवा उद्धव ठाकरेंनी शरद पवारांची याव कशा करता पाहिजे शरद पवार साहेबांच्या आमचं काय भांडण नाही आहे ना भांडण असण्याचा प्रश्नच येत नाही आम्ही आमचं मत मांडलं आमची आमची भूमिका मांडली त्यांची भूमिका वेगळी असेल पण आम्हाला आमची भूमिका मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे तसं त्यांनाही आहे ना एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत त्यांनी जे भाषण केलं ते ऐकण्यासारखं ऐतिहासिक आहे असं काय महान कार्य केलं की ते शिंदे पुरस्कार देताना जे झालेलं भाषण आहे ते फार इंटरेस्टिंग भाषण आहे असं महाराष्ट्राला काय पुढे नेलं महाराष्ट्रामध्ये पैशाचं राजकारण करणारे हे लोक आहेत महाराष्ट्रामध्ये सक्तीचा गैरवापर करून धमक्या देऊन लोकांना फोडणारे हे लोक आहेत दिल्ली पुढे झुकणारे हे लोक आहेत पुढे सरपटणारे लोक आहेत त्यांना माधवी शिंदेच्या नावानं कोण पुरस्कार देत असेल तर त्या संस्थेची चौकशी व्हायला पाहिजे त्याला इतिहास माहिती आहे की नाही साहित्य संमेलन सुरू होत तुम्ही साहित्य संमेलना संदर्भात सुद्धा भाष्य केलं होतं ज्याला लोकांचं साहित्य संमेलन आहे बघा आता तुम्हाला उद्या वाचूनच चित्र दिसेल स्वतः दिल्ली दोन दिवस आहे मी दिल्ली मध्ये यासाठी आहे जातो आहे पुस्तक सोडून द्या अनेक मराठी लोक दिल्लीत येणार आहे त्यांना मलाही भेटण्याची इच्छा असते आणि ते काही ते आमच्याशी संबंधित लोक असतात ग्रंथ विक्रेते पुस्तक विक्रेते लेखक त्यांना मला भेटण्याची सुद्धा इच्छा आहे मी दिल्लीत थांबून दोन दिवस महाराष्ट्रातून आलेल्या लोकांना काही अडचणी असतील सरकार सर्वत्र पुरं पडू शकत नाही किंवा ज्या संस्था आहेत हजारो हो लोक आहेत असेल मराठी तर त्यांच्या काही अडचणी असतात राहण्याच्या अडचणी आहेत काही इतर अडचणी आहेत काही वाहनांच्या अडचणी असतील तर त्या जर मला सोडवता आल्या मराठी लोकांच्या संदर्भात नक्कीच मला आनंद होईल म्हणून दोन्ही दिल्लीत हजेरी मुख्यमंत्री काही निर्णय घेतले गेले त्यामध्ये आता त्याच्या चौकशीच करण्यास सुरू झालेले त्या घेतल्या होत्या त्याची चौकशी सुरू झालेली आता नऊशे कोटीचा हाऊसिंग प्रोजेक्ट शिडकोज आहे त्याच्या संदर्भात देखील निघून घेतलेला आहे सीएम ने आता आणि त्याची इन्क्वायरी सुरू हा पक्षाचा त्यांच्या सरकारचा अंतर्गत विषय तर आधीच्या सरकारने काय भ्रष्टाचार केला असेल काय घोटाळे केले असतील सरकारी तुजुरीवर डल्ला मारला असेल लूट केली असेल जनतेला फसवलं असेल राज्याला फसवलं असेल आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातला एक सच्चा आणि प्रामाणिक माणूस जागा झाला असेल आम्ही जुने फडणवीस बघितलेले आणि त्यांना या सगळ्याची चौकशी करावी अशी तीव्र इच्छा निर्माण झाली असेल त्याचं स्वागत केलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त काल देवेंद्र फडणवीसजी शिवनेरीवर होते त्यांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल छत्रपतींचा एक विचार होता रयतेच्या काडीच्या किंवा भाजीच्या देखालाही हात लावू नका म्हणजे एक नया पैशाचा भ्रष्टाचार करू नका आणि सहन करू नका जो छत्रपतींच्या विचाराने वागून राज्याचे मुख्यमंत्री हे त्यांच्या मंत्रिमंडळात जे लोक आहेत ते महाराष्ट्राची लूट करताना दिसत आहेत आणि त्यांना थांबवायचं असेल तर आम्ही नक्की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही त्यांचं समर्थन करतो आज रेखा पक्ष मुख्यमंत्री पदावर दिल्लीचं विराजमान होतो आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शपथविधीसाठी गेला आहे दिल्लीचं सरकार कसं बघताय दिल्लीचं सरकार बघण्यापेक्षाही ज्या पद्धतीने ते सरकार स्थापन झालेलं आहे त्याच्याकडे पाहायला पाहिजे अरविंद केजरीवाल हे विरोधी पक्ष आहेत ते जरी स्वतः पराभूत झाले असले तरी त्यांचा बावीस चाकडा आहे विरोधी पक्ष आहे त्यांचा मला वाटते सरकार स्थापन होण्याआधीच तिकडल्या लेफ्टनंट गव्हर्नरना यमुना सफाईची मोहीम हाती घेतली खरं म्हणजे केजरीवालचं सरकार अनेक वर्षापासून ती मागणी करत होती यमुना सफाईसाठी केंद्राची मदत मिळावी पण लेफ्टनंट गव्हर्नरनं त्यांना कोणत्याही प्रकारे यमुना यमुना सफाईचा कार्यक्रम पुढे नेऊ दिला नाही ने विरोधी पक्षाचे सरकार सरकार असेल तर कशा प्रकारे पण सरकारनं शपथ घेण्याआधी लेफ्टनंट गव्हर्नरनं त्या सगळ्या मशिनरी आणून यमुना सफाई सुरू केली आता यमुना सफाई सुरू केली तशी आमची मिठी नदीची सफाई का करत नाही तुम्ही शेकडो कोटी रुपये खर्च केले

अगर उनको कोई असुविधा है सरकार तो करती है या संस्थाएं भी करती है लेकिन हमारे लोग हैं हमारे जान पहचान वाले लोग हैं उनको भी कोई तकलीफ हो सकती है दिल्ली है तो उनको अगर हम कुछ मदद कर सकेंगे तो जरूर मैं दो तीन दिन वहां बैठूंगा साहित्यिक लेखक कवि या बुक सेलर जाते हैं मराठी के ग्रंथ विक्रेते उनको अगर कोई जरूरत है तो शिवसेना वहां उनको मदद करेगी हमारी शिवसेना उनको वहाँ मदद करेगी इसलिए कर अच्छी बात है एक महिला को जो बीजेपी की कार्यकर्ता है एबीवीपी से जिसने कभी दिल्ली के महानगर पालिका में जोर से तोड़फोड़ और हंगामा मचा दिया था वहां के महापौर के सामने बहुत बड़ा दंगा किया था मैंने देखा था वो तो ऐसी नेता को अगर मुख्यमंत्री बनाया है तो बीजेपी की वो एक अच्छी चॉइस है बीजेपी की विचारधारा की चॉइस है और मैं मुख्यमंत्री का स्वागत करता हूँ दिल्ली जैसे राज्य में एक सामान्य कार्यकर्ताओं को कार्यकर्ता को इस प्रकार से एक आ, मिला है पद मिला है मैंने देखे मैंने ये कहा है कि मैंने देखा कि सरकार आज शपथ लेगी मुख्यमंत्री या सरकार आज शपथ ग्रहण करेगा लेकिन जब केजरीवाल हार गए उस दिन से दिल्ली के लेफ्टिनेंट गवर्नर ने पूरी मशीनरी लाकर यमुना सफाई का कार्यक्रम शुरू किया यमुना शुद्धिकरण लेकिन मैं हमेशा देखता रहा कि अरविंद केजरीवाल जी का वचन रहा दिल्ली को और हमेशा केंद्र के पास मदद मांगते रहे यमुना सफाई के बारे में लेकिन उनको मदद नहीं उनको बदनाम किया लेकिन जब केजरीवाल हार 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 गए चुनाव हार गए गए चुनाव चुनाव आप आम आदमी पार्टी चुनाव हार गए, तो चौबीस घंटे में पूरी मशीनरी यमुना में आकर यमुना का पानी साफ करने का कार्यक्रम शुरू किया यह है केंद्र सरकार की नीतियां और नियत जहां अपोजिशन की सरकारें है मुख्यमंत्री है वहां जनता के हित में अगर काम के लिए कोई मांगता है कोई मदद तो मदद नहीं करते जब तक तो उनकी सरकारें नहीं आती जैसे महाराष्ट्र के एक मंत्री है उसने कहा जिस गांव में हमारे पार्टी का सरपंच नहीं है वहां एक रुपया भी मैं विकास निधि नहीं दूंगा ये उनकी भूमिका है कहा

मनसे नेते अमित ठाकरे यांनी पक्षाच्या बैठकीत एक परखड मत व्यक्त केलेलं आहे पक्षाच्या पराभवाला ईव्हीएम ला, ला दोष देण्यात अर्थ नाही <स्षाल> पक्षाच्या पराभवासाठी आपण स्वतः जबाबदार आहोत आणि जर ईव्हीएम ला दोष द्यायचा असेल तर ईव्हीएम हॅक केलं जातं ते सिद्ध करून दाखव अमित ठाकरे हे त्या पक्षाचे नेते आहेत त्यांच्या पक्षाचे पक्षा जे प्रमुख आहेत राज ठाकरे यांचे चिरंजीव आहेत ते निवडणूक हरले दादरला आणि त्यांनी एक ते तरुण नेते आहेत त्यांची एक विचारधारा आहे त्याने जे मत मांडलेलं आहे त्या मताचा आदर केला पाहिजे प्रत्येक वेळेला ईव्हीएम वर खापर फोडणं आणि ईव्हीएम मुळे हरलो ईव्हीएम हा एक फॅक्टर नक्कीच आहे ईव्हीएम वर लोकांचा संशय आहे ईव्हीएम हॅक केलं जातं अशा प्रकारच्या प्रेझेंटेशन सुद्धा अनेकांनी करून दाखवलेलं आहे देशभरामध्ये स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदींना सांगितलेलं आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या हे अमेरिकेच्या राष्ट्रपतींचं मोदींकडे म्हणणं आहे जगभरातून ईव्हीएम संशयामुळे हटवण्यात आलेलं आहे ईव्हीएम महाराष्ट्रात कशा पद्धतीने चालवलं गेलं हे आम्हाला माहिती तरी एक वर्ग असा आहे त्यांना असं वाटतं की फक्त ईव्हीएम मुळे पराभव झाला नसून मतदार यादीतले घोटाळे पैशाचा वापर दहशत याच्यामुळे सुद्धा आम्ही निवडणुका हरलो अमित ठाकरे यांना तेच म्हणायचं आहे आणखी एक असं शरद पवार आणि तुम्ही आज दिल्लीत एका पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं एकाच व्यासपीठावर आहात अलीकडेच महादजी शिंदे मी त्यावरती मी आज सकाळी सुरुवातीला तुम्हाला प्रश्न विचारला महादजी शिंदे यांच्या नावानं जो पुरस्कार दिला तो पुरस्कार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा नव्हता पुण्यात खाजगी संस्था आहे सरहद म्हणून त्या संस्थेचा पुरस्कार महाराष्ट्र सदन त्यासाठी वापरलं गेलं आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बॅनरच्या खाली ते दिल्यामुळे त्या पुरस्काराला महत्व मिळालं आणि पवार साहेबांना बहुतेक असं वाटलं असेल की तो साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे या राज्याची एकंदरीत फसवणूक करून तो पुरस्कार शिंद्यांना देण्यात आला त्याच्या मागे काहीतरी मोठी गडबड आहे वेगळ्या प्रकारची ती गडबड काही सगळ्यांना माहिती आहे असं काय कार्य केलंय सीएमनी की माजी शिंदे दिल्ली पुढे कधी झुकला नाही शरण गेला नाही त्याला मराठा सरदार म्हणून एक मान्यता त्या देशभरामध्ये दे आहे त्यांच्या तुरीचं काम काय केलंय सांगायला पाहिजे पुरस्कार ज्यांना ज्यांनी पुरस्कार दिलाय त्यांनी किंवा ज्यांच्या हस्ते पुरस्कार दिला आमच्या पवार साहेबांनी एवढंच आमचं पण पवार आज स्वतः व्यक्तिगत काही नाराजी का त्यानंतर माझं पवार साहेबांशी दहा वेळा बोलणं झालेलं आहे ना पवार साहेबांशी आमचं काही भांडण नाहीये आम्ही माझ्या मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली की जो गैरसमज पसरवला पुरस्काराच्या निमित्तानं तो खोटाडेपणा झालाय तो, तो मांडला मी आणि तो मांडताना आम्ही कोणाविषयी राग लोक व्यक्त केले नाहीत की हे खोटा आहे चुकीच आहे ही फसवणूक आहे एवढंच मी म्हणतो ऑपरेशन टायगर साठी आता जबाबदारी दिली गेली असं प्रताप पडनायक आणि तुम्ही काल ठाण्यामध्ये आले होते शिंदे यांचा बाले किल्ला कोणताच नाही शिंद्यांच्या पैशाने काही बाले किल्ले तात्पुरते उभे केले आहेत एकनाथ शिंदेने बाले किल्ला उभा करावा असं कोणतं महान कार्य त्यांनी गेल्या पन्नास वर्षात केलं ते काय लोकमान्य टिळक आहेत काय कोण आहेत का, का वल्लभभाई पटेल आहेत काय त्यांचा विचारधारा काय कोण आहे ते का श्यामाप्रसाद मुखर्जी आहेत उपाध्याय अटल बिहारी वाजपेयी आहेत सांगा ना मला त्यांची एक विचारधारा आणि त्यांनी बाले उभे के केले त्यांच्या विचारांचे काय आहे ज्या दिवशी अमित शहा नसतील त्या दिवशी बाले किल्ले काय त्यांची टेकण्या पण राहणार नाही विरोध होता महाकुंभ मृत्यु कुंभ ठीक है महाकुंभ की एक श्रद्धा है एक पवित्रता है ममता जी ने कहा है कि महाकुंभ के शुरू से अब तक कितने लोग मारे गए चाहे प्लेटफॉर्म हो चाहे प्रयागराज में भगजड़ हो चाहे लोग छह हजार से ज्यादा लोग लापता है कहा गए हमको भी महाराष्ट्र के उसमें सत्रह लोग क्या देवेंद्र फडणवीस जी एक नाथ शिंदे अजित पवार जो लापता लोग हैं उनको लाकर लेके आ सकते हैं जो मारे गए लोग सड़क पर मारे गए एक्सीडेंट में जाने आने में यातायात में वो भी के कहीं बड़ी है ना तो ममता जी ने जो कहा है उनकी एक वेदना है उनका दुख है दर्द है